गजानन महाराजांच्या नगरीमध्ये शेगावमध्ये संताजी नवयुवक मंडळाचे अध्यक्ष सुभाष घाटे आणि त्यांच्या सगळ्या चंबूनी मिळून तेली समाजाचं महाराष्ट्रातलं प्रथम अधिवेशन या ठिकाणी घेतलं आहे. महाराष्ट्रामध्ये समाजाची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येक समाज आज कुठेतरी राजकीय स्थान समाजाला कुठेतरी मिळावं आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्न या ठिकाणी सुटावे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सगळे समाज या ठिकाणी करत राहतात. परंतु आमच्या हा तेली समाज महाराष्ट्रामध्ये 3 कोटीच्या आसपास आमचा तेली समाज आहे आणि या तेली समाजाच्या माध्यमातून अनेक राजकीय लोक याचा लाभ घेतात. परंतु मुख्य मुद्दा आहे का समाजाचे ज्या काही प्रश्न असतील, जे आज अधिवेशनामध्ये 8-9 ठराव या ठिकाणी मांडण्यात आले, ते संपूर्ण ठराव मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला देणार आहे, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबाला देणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये तेली समाज हा बलवंत कसा होईल, शक्तिशाली कसा होईल आणि राजकीयदृष्ट्या मजबूत कसा होईल त्या दृष्टिकोनातून जे आमचे संताजी युवक मंडळ जे महाराष्ट्रामध्ये बी आणि देशामध्ये भ्रमण दौरे करून समाजाला पूर्ण एकत्रितपणे करण्याचे काम त्यांच्या माध्यमातून होत आहे आणि निश्चित स्वरूपात येणाऱ्या काळामध्ये याचे चित्र आपल्याला दिसेल.
निवडणुकीसंदर्भात कसं पाहताय या अधिवेशनाकडे?
मी आता सुप्रीम कोर्टाने 4 दिवस पहिले निर्णय दिला आहे का 4 महिन्यामध्ये आपण महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये समाजाला कुठेतरी चांगलं स्थान मिळावं, तो कोणत्याही राजकीय पक्षाचा असो, कोणत्याही पार्टीमध्ये असो, याचं काही घेणं देणं नाही, परंतु समाजाला चांगलं स्थान त्या ठिकाणी मिळावं अशा प्रकारची भावना आज सगळ्या समाजामध्ये आहे आणि या संदर्भात आम्ही आमच्या पक्षा नेतृत्वाला बी त्यांची भावना कळवणार आहोत.